Hello, good morning, welcome back to
Majhi Meera माझी मम्मा.
आणि अगो म्हणजे लाडू फटके खाल्लेत आता लाडूने दोन चार छान छान.
कुठं चाललो आपण?
बँगलोरमध्ये.
कशाला कशाला नाही चाललो मॅकडॉनल्डला बाळ.
जायचं ना.
पण काय खायची तुला मॅकडॉनल्ड मध्ये जाऊन?
तिला मॅकडी मध्ये जायचंय. तिला आली होती बारा साडेबाराला झोप. तिला काय म्हटलं, सकाळीच आमचा विषय झाला होता की मॅकडी आता चालू झालंय असं तसं. तर मग मी तिला काय सांगितलं, जा तू झोप, कारण का मी भिशीमध्ये होते आणि तिने मला तिथून उठवून आणले मीराने. सो मी तिला म्हटलं जा तू झोप आणि आम्ही जाणार आहे मॅकडॉनल्ड्समध्ये. सो ती अर्धा तास तिने टाइमपास केला, तिला काही झोप आली नाही. आणि त्याच्यानंतर तिने साडेबारा वाजल्यापासून आता दोन सत्तावीस झालेत, म्हणजे अडीच वाजलेत बरोबर. सो दोन तास ती वाट बघते, डाडा आता येईल मग मॅकडॉनल्ड्समध्ये जाऊ असं तसं चाललंय तिचं. आणि बिचारी झोपली पण नाहीये, झोपली पण नाहीये ही गुंडी बंडी.
मग मँगलोरमध्ये
हा जायचंय ना, निघालोय ना आता,
निघालोय ना आता.
निघालोय ना आता, जेवण करून मॅकडॉनल्ड्स मध्ये चाललोय ना.
हो.
हम्म मॅकडॉनल्ड्स मध्ये काय खाणार आहेस?
हा.
जेम्स मिळतं का मॅकडी मध्ये? मग काय मिळतं?
काय भेटते दादू?
सांग की तू, तुला माहिती आहे ना, तू जाते ना मामासोबत जाते ना तू मॅकडॉनल्ड मध्ये?
तू कशासाठी चाललीयस मग?
काय भेटतं?
तू माऊ आणि समीर काका सोबत गेली होतीस ना, काय खाल्लं होतंस तू?
काय खाल्लं होतं?
ब्लँक. फक्त खायची हौस आहे, पिझ्झा पिझ्झा पिझ्झा, एक घास पिझ्झाचा खात नाही. आणि आता मॅकडी पासून मॅगडीच मध्ये काय माहिती फ्राईज खाईल, खाल्लं तर खाते म्हणजे फ्राईज, बघू let's see. त्या इथं आम्ही प्रचार पण करत आलोय. अं, खाली विहान दादा काकी काका भेटले होते, सो त्यांना पण सांगितले मॅकडी चालू झालंय. सो आता विहान दादा पण मागे लागला आणि मीरा पण चालली, मीरा पण चालली. सो न्यू मॅगडीचा आम्ही प्रचार करत करत चाललोय मॅगडी मध्ये.
मँगो.
नक्की चालू झालंय का बाबू? बंद आहे ते, चालू नाही झालंय अजून. नाही झा दादा नाही झालंय
विचार बघ.
बाबू, चालू नाही झालंय, बंद आहे, नाही झालंय दादा.
नक्की नाही झालं?
ते वेकन्सीसाठी वगैरे मेसेज आतमध्ये पण काही दिसत नाहीये. आणि ते
अरे रात्री मला गर्दी दिसली होती.
ते इलेक्ट्रिशियन्स येतात.
आता काय?
डॅडूनी फसवलं मीरा, डॅडानी फसवलं मीरा, चालू नाहीये ते.
ओ बाबा, जाओ.
बिचार ग माझं बाळ.
मम्मा, बँगलोर दुसरं जायचं.
हम्म. दुसरं नाहीये बाबू, हे एकच आहे. दुसरं मॅगडी नाहीये आपल्याकडे. ते चालू कर एक एक.
नाही दिला लाईट त्यांनी. हात काढा.
वाचन टाकाय.
What to do now, Bebo?
हा.
What to do? आता
Where to go? बिचारीचं तोंडच पडलं ग म्हणजे लाडूचं.
मम्मा, मँगलोर कुठे जायचं?
नाही बाबू, आता मॅगडी मध्ये नाही जायचं. आता ते बंद आहे ना, आपण जेव्हा चालू होईल तेव्हाच जाऊया मॅगडी मध्ये. जरा माझा पण मॅगडीचा मूड होता किती दिवसांचा.
पिझ्झा खायचा? जाऊ ना मग.
मॅगडी मध्ये पण नाही, नाही डॉमिनोजला पण पिझ्झा नाही हे करत. मागे मीराला खायचा होता तेव्हा व्हेज पिझ्झा हे केला होता, तेवढंच.
पण आज शनिवार आहे ना, असं
मम्मा,
काय झाली का बेबो?
वाचन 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 टाका.
बेबो तू शांत झाली?
अरे,
डॅडू, तू फसवलंस का? बिचारी दोन तास म्हणतीये की जायचं जायचं.
वाचन का? बँगलोर चालू नाही का? अच्छा अच्छा.
कशाला सांगून जातो? नीट बघत नाही, काय नाही. चालू झाले, चालू झाले.
बँगलोर
बरं, आम्ही येताना प्रचार करत आलोय चालू झाले असं.
चालू झालंय असं.
डॅडू असंच करतो.
मारायचं.
<laughs> नाही.
दूध नाही बॅडले.
कोण?
मम्मा, आईशी.
आईस्क्रीम खायला जायचं?
हो.
बेबो, आपण जेवून आलो, ऑलरेडी जेवून आलोय.
नो.
ठीक आहे.
जायचं ना फिरायला.
पिझ्झा खायचा? पिझ्झा खायचा का सबवेला जायचं?
इकडं.
सबवेला ती कसं खाईल आणि ना ती पिझ्झा खाते.
पिझ्झा हटला भेटेल प्राइस बीस.
नाही.
माझं आपला डर
काय? आपलं घर
आपला.
येतोय.
हा.
येतोय. तुला काय खायचंय?
हा.
तुला काय खायचंय?
जायचं इथं.
तुला खायचं काय आहे?
इकडे जायचं ना.
वर वर नको, वर गोनी मॅन आहे, गोनी मॅन.
जायचं.
झाला का जिम शांत? काय खाल्लंस?
इकडे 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 मम्मा.
काय खाल्लंस? काय खाल्लंस तू? कुछ भी, कुछ भी, कुछ भी. तू काय खाल्लंस आता?
Hello, hello. What is अच्छा अच्छा.
आजी माझी मला ना मध्ये दिली होती ना म्हणून असं मारीन चलते.
मीरा इतक्या स्टोरीज बनवायला लागली आहे ना, म्हणजे ती काही पण सांगते.
हॅलो हॅलो आजी, मी टीव्ही बघते.
आता ठीक आहे की जास्त आम्ही माणसांमध्ये फार येणं जाणं होत नाही किंवा असं नाही का पाहुण्यांमध्ये वगैरे आता काही फंक्शन झाले, पण ती लग्नावरून आल्यापासून एवढं बोलायला लागली, एवढी बडबड करायला लागली ना, आणि काही पण मनाने स्टोरीज तयार करते आणि सांगते. म्हणजे जे आमच्याच कंटिन्यू संपर्कात नसतात ना त्यांना असं वाटेल की हे काहीतरी तिला शिकवत असतील किंवा काहीतरी नाही का हे बोलतात म्हणून ती बोलते.
Hello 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 hello, अरे डिंग डिंग डिंग.
इतक्या स्टोरीज बनवते. काय तर म्हणेल डॅडूनी चटकाच दिला, मम्माने हेच केलं, आजीला तर असंच, आजी आजीचं काय, आजीशी तिने धरलंय काय माहिती.
Hello hello ding ding ding.
आजी तर आम्हाला न्यू आजी आणायची, बाबांना सांगते न्यू आजी आणायची आम्हाला ना. आणि रात्री जाऊन मम्मीलाच माझी आजी आणि काय त्यांचं चाललं होतं एक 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 एक.
Hello hello hello.
आपण आपण त्यांना दाखवायचं का तुम्ही कसं करत होतात ते?
हा
ओके, तुम्ही बघा मीरा कसं करत होते आजी सोबत मज्जा. तुझी आहे का आजी?
हा,
अगं बाई,
<laughs> हम्म, हसतंय लय भारी.
अशी नाही करत.
<laughs> नाही, अशी बघते तुझ्याकडं.
स्माइल कर,
अशी इकडे मग मम्मा तुझा
नको, तुझ्याकडं बघते.
पोज दे ना दुसरी, दुसरी पोज दे.
ती उठते
कोण क्यूट आहे?
ती.
दुसरी पोज दे ना अजून. अरे बापरे, आजीला पा दे.
हा?
बस. Knock knock.
ना
Who's there?
अरे रे बुजा बाबा.
Who's there? भूत्या बाबा,
हा.
मिक्सरचा आवाज सहन नाही होत तिला आणि भुत्या बाबा म्हणते.
बू भूत्या बाबा. क्या पेड़ है चादर ओढ़े क्या खाना खा.
त्याच्यावर शेव टाकायला असं.
चलो.